स्टार प्लस ज्येष्ठ नागरिक संघटना, स्टार हास्य योग क्लब. स्टार प्लस ज्येष्ठ नागरिक संघटना, स्टार हास्य योग क्लब, सभासदांचे आरोग्य जपणारी सेवाभावी संघटना, एक सामाजिक उपक्रम राधाकृष्ण ट्रस्टतर्फे श्री दीपक कल्याणजी चंदे यांच्या सहभागाने अन्नक्षेत्र गोरगरिबांना, गरजवंतांना विना मोबदल्यात अन्न वाटप स्टार प्लस बिल्डिंग, दुर्गा उद्यान समोर दररोज सकाळी या ठिकाणी दिलं जातं. दुपारचे जेवण गोरगरिबांना भूक भागवण्याचे कार्य हे स्टार प्लस ज्येष्ठ नागरिक संघटना करीत असून गोरगरिबांच्या भूक भागवण्याचे सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असून सकाळी 11 वाजता रोज हे अन्नदान केलं जातं. हे उपक्रम दीपक चंदे यांच्या माध्यमातून राबवले जाते. स्टार प्लस ही संघटना सातत्याने असे विविध उपक्रम राबवत असते. गोरगरीब व उपक्रम व्यक्तींच्या मार्गदर्शन या ठिकाणी लाभत असतं. त्याचबरोबर त्यांना या उपक्रमात सहभागी होऊन मदत करण्यात येते. या प्रसंगी दीपक चंदे तसेच राजेंद्र भंडारी, प्रकाश सावंत, नारायण हरणे, रवींद्र वाघ, चिंतामण गाडे, गडगड राजू, लोणावत अडीझाड, शांतीलाल, सचिन केदारे आदी मान्यवर यांच्या हस्ते आज अन्नदान वाटप करण्यात आलं.
ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 अन्नदेवता भगवान की. ज्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला हे अन्नदानाचा कार्यक्रम होतोय, त्या संस्थेच्या माणसांसाठी, त्या संस्थेच्या सदस्यांसाठी आपण मनापासून प्रार्थना करूया. दोन्ही हात वर करून अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव. चला, आजच्या या अन्नपुण्यसाठी आपण सुरुवात. नमस्कार, मी स्वतः राजेंद्र भंडारी. आम्ही ते स्टार प्लस बिल्डिंगमध्ये स्टार ज्येष्ठ नागरिक संघटना या नावाने जी संस्था सुरू केलेली आहे, ज्याचे 70 सभासद आहेत, त्या सभासदांना आरोग्य लाभावं आणि त्यांना शारीरिक आणि मानसिक आरोग्य मिळावं या दृष्टीने आम्ही योगासनाचे वर्ग दररोज घेतो 6:15 ते 8 या दरम्यान. त्याचबरोबर वेगवेगळे उपक्रमही आम्ही समाजाच्या दृष्टीने जे तयार करतो आहे, त्यामध्ये हा एक उपक्रम आमचा अन्नछत्र. आमचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत दीपक चंदे यांच्या राधाकृष्ण तर ट्रस्ट या संस्थेच्या माध्यमातून हे आम्ही छत्र चालवतो.
दररोज जवळजवळ 125 गरजवंतांना पोळी आणि भाजीचं पॅकेट्स आम्ही वाटप करतो आणि या वाटपामध्ये हात देण्यासाठी पुढे येतात, हे लोकांना एक वेगळं आनंददायक मिळतो. आणि हे जे अन्न आम्ही छत्र चालवतो ते अन्नदान हे सर्वात महादान आहे, कारण आमच्या या जैन समाजामध्ये अन्नदानाचं महत्त्व जे 9 पुण्य दाखवलेले आहेत त्यामध्ये एक नंबरचं पुण्य अन्नदान आहे, ज्यासाठी आम्हाला दीपक चंदी यांचे सहकार्य खूप मिळतं आणि परमेश्वर त्यांनाही दीर्घायुष्य देवो, त्यांचं आरोग्य उत्तम राहो अशी परमेश्वराला प्रार्थना करून आम्ही हे अन्नछत्र जवळजवळ दररोजच अखंड चालू ठेवण्याचा आमचा मानस आहे. आणि याचबरोबर दीपक चंदीची अशी इच्छा आहे की आपल्याला हे एक वेळ नाही तर 2 वेळ करायचं आहे आणि त्यांनी ती प्रतिक्रिया बोलून पण दाखवली, तर लवकरच आम्ही हे संध्याकाळी पण सुरू करू अशी परमेश्वर त्यांना अशी सुबुद्धी देऊ आणि गरजवंतांना, भुकेलेल्या पोटी लोकांना अन्नदान करण्यासाठी आम्हालाही एक परमेश्वर चालना देऊ अशी परमेश्वराला प्रार्थना करून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
प्रतिनिधी प्रवीण नेटवणे सर, KVR news 24 तास.